वडील नाही. मला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं का तर एवढा मोठा सोहळा करणं सोपं नाही गं, नाही सोपं नाही. मला इथं आल्याच्या नंतर कळालं दिंडेताईंना वडील नाहीत म्हणून. पण तुम्ही सर्वांनी एक पितृछायेनं आदरणीय उपसरपंच काकाच्या घरी मी गेले, नातं बघितलं, वडिलांची कमी भासू नये असं त्यांचं वक्तव्य आहे दिंडेताईला. घरी गेले, ताई बाळा सगळं नियोजन करू लागले तिला. कोण करत नाही आज, कोणासाठी कोणीच करत नाही, कोण करत नाही. पण आपल्या गावचे कार्यसम्राट आमदार राज्यमंत्री आदरणीय राम शिंदे साहेब, महाराष्ट्रभरामध्ये कुठेही साहेबांचं नाव जरी घेतलं ना तरी सगळे कामं त्यांच्या नावावरती सॉल्व्ह होतात. का एखाद्याचं फुकट कौतुक कीर्तनकारानं करू नये का? फुकट कौतुक जर केलं एखाद्याचं, मला नरकाला जावं लागन बाबा. मी नरकाला जायची इच्छा नाही आहे माझी. राशन भागात कधी जरी कार्यक्रमाला आलं, प्रत्येक पत्रिकेवरती साहेबांचं नाव असतं, प्रत्येक पत्रिकेवरती. कुठे कार्यक्रम असेल तर साहेबांची उपस्थिती असते. मोठा माणूस आहे म्हणून कौतुक करणार नाही, पण माणसानं मोठं व्हावं पण त्याला नम्रतेची जोड ठेवावी. आणि जो माणूस मोठा होऊन नम्रतेची जोड ठेवली ना त्याला देव लांब नसतो गड्या. साहेबांचं एवढं मोठं सहकार्य दिंडेताईला लाभलं आणि त्यांच्या हातून एवढा मोठा सोहळा खऱ्या अर्थानं पार पडतोय. आई वडिलांचं प्रेम देणारी माता पाठीमागे भरभक्कम अशा प्रकारे उभी असते. एक आईवरती जबाबदारी आली तर आई लेकरासाठी काही पण करते, स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार करत नाही. आणि आज एवढा मोठा सोहळा, अहो ज्यांना सगळं सपोर्ट आहे त्यांच्याकडून सुद्धा होत नाही बाबा, नाही होत. निस्ता पैसा असून पण उपयोग नाही, माणसं सुद्धा लागतात. आणि आपल्या चोंडी गावचं वैभव आहे खऱ्या अर्थानं दिंडेताई. माझ्यापेक्षा मोठ्या आहेत ताई, परंतु मोठ्या जरी असल्या तरी एवढं मोठं दातृत्व, एवढं कौतुक करावं तेवढं त्यांचं कमी आहे. मी माझ्या पांडुरंगाला विनंती करेल, हे देवा, हे परमेश्वरा, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या मातोश्रींना एवढं बळ दे, एवढं बळ दे. आईची आणि वडिलांची भूमिका त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी ठामपणे साकारली आहे, साकारत आहेत. आणि आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना स्वतःच्या वडिलांची कमतरता न भासता एक आई त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहावी. माई माऊले हो, याच्यासाठी आपला सुद्धा आशीर्वाद फार मोलाचा आहे.